शिर्डी शहरामध्ये हॉटेलमध्ये सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकत चार महिलांसह दोघांना ताब्यात घेतलंय. शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी हॉटेलमध्ये अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर शिर्डी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता दोन आंबट शौकीन आरोपी आणि चार महिला मिळून आल्या असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. तसेच हॉटेल मालकांवरही कारवाई होणार असल्याची माहिती डीवायएसपी शिरीष वमने यांनी दिली. याबद्दल माहिती देताना शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने म्हणाले की आम्हाला गोपनीय पद्धतीनं माहिती मिळाली की शिर्डी शहरातील पालखी रोडवरील हॉटेल सावता आणि हॉटेल बारकाबाई या दोन्ही ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. सदर दोन्ही ठिकाणी मंगळवारी सायंकाळी धाड टाकली असता दोन आरोपी आणि चार महिला मिळून आल्या. आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या प्रकरणात हॉटेल सावताचा संचालक मंगेश शिंदे राहणार पानमळा आणि हॉटेल बारकाबाईचा संचालक विनोद शिंदे राहणार गोदावरी वसाहत राहता हे दोघेही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान शिर्डी पोलिसांच्या या कारवाईचं नागरिकांमधून कौतुक होत आहे.
आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत.
हा व्यवसाय किती काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का काय?
या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याकडं आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत्या आणि सदरच्या ज्या महिला आहेत यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा असे प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केली सर?
यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. आणि
यामध्ये जे हॉटेल मालक आहेत.
यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.